करूयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील काँग्रेस जिल्हाध्यक्षाचं अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आली. जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण करून मारहाण करण्यात आली. मॉर्निंग वॉकला गेलेल्या गुजर यांना जबरदस्तीनं गाडीत घालण्यात आलं. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपहरण करत मारहाण केल्याचा आरोप आहे. अपहरणाची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सचिन गुजर यांच्या अपहरणानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गुंडांनी मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर निवडणुकीत पराभव दिसत असल्यानं दडपशाही केली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय.
राज्यामध्ये नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना श्रीरामपूरमध्ये आज एक धक्कादायक प्रकार घडलाय. जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे जे आहेत सचिन गुजर यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि श्रीरामपूर नगरपालिकेसमोर त्यांनी ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जोवर आरोपीला अटक होत नाही, त्याच्यावरती ठोस कारवाई होत नाही आणि हे जे जो कोण मारहाण करणारा आहे याच्यावरती ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा जो इशारा आहे तो त्यांनी दिलेला आहे. आमदार हेमंत ओगले असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाने असतील, सगळेजण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. काय प्रकार आहे नेमका श्रीरामपूरमध्ये, काय चाललंय? म्हणजे हा सगळं दहशतीचा प्रकार आहे?
जशी निवडणूक लागली आहे तसा दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. काँग्रेसच्या 3 उमेदवारांवरती खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती उमेदवारी अर्ज मागे घ्यावात म्हणून दबाव आणला गेला. एक उपनगराध्यक्ष त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि आजचा प्रकार तर सरळ म्हणजे पोलिसांकडून प्रशासनाकडून ज्यावेळेस काही उपयोग होत नाही डायरेक्ट गुंडांना उतरवलं. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांना उचलून घेऊन गेले, गाडीत टाकून डायरेक्ट उचलून घेऊन गेलेत. आपण सीसीटीव्ही मध्ये पाहिलं असेल आणि त्यांनी कबूल केलं त्या गुंडांनी की हो आम्ही हे केलेलं आहे. ही कुठली पद्धत आहे?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण ससाने देखील आपल्या सोबत आहे. काय प्रकार चाललाय नेमका श्रीरामपूरमध्ये आणि कुणाची दहशत आहे एवढी सगळी?
या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती मागच्या 7-8 दिवसापासून पालकमंत्री आणि भाजपच्या नेत्यांच्या माध्यमातून आणि पोलीस यंत्रणेला वापरून आमच्या महाविकास आघाडीच्या 3 उमेदवारांना रात्री 2 वाजता पोलीस गाडीमध्ये उचलून नेलं. वास्तविक गुन्हे दाखल नव्हते, त्यांना लोणीला नेऊन एका माजी खासदारासमोर उभं केलं गेलं आणि त्यांना फॉर्म काढण्यासाठी दबाव आणला गेला. हे UP Bihar झालेल्याचे लक्षण आहे.
म्हणजे आजची घटना सुद्धा त्यांच्याकडनंच घडली असं
या 3 घटना घडल्यानंतर आज त्यांनी या सगळ्या दडपशाहीचा कळस केलेला आहे. आमच्या आधारस्तंभ आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सचिनदादा गुजरे सकाळी मॉर्निंग वॉकला चाललेले असताना काही समाजकंटक आणि भाजपने आणि आपले पालकमंत्र्यांनी पाठवलेले काही गुंड त्या ठिकाणी आले.
त्यांनी त्यांना अडवलं आणि आमच्या नेत्याची बदनामी करतो, पालकमंत्र्यांची बदनामी करतो असं करून धक्काबक्की करून शिवीगाळ करून अक्षरशः उचलून त्यांना गाडीत टाकून त्या टिळकनगर भागामध्ये महेशच्या वाड्यापाशी नेऊन त्यांना कपडे काढून त्यांना मारहाण करण्यात केलंय आणि या सगळ्याचा निषेध आम्ही करतोय.
निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीने लढली पाहिजे, परंतु मागच्या 8 दिवसापासून जे गावामध्ये जी दहशतीचं वातावरण प्रशासनाच्या माध्यमातून केलं, पण प्रशासनाच्या माध्यमातून होत नाही, आता गुंडांच्या माध्यमातून हे सुरू आहे, याचा आम्ही निषेध करतो.
इथं आपण बघितलं तर कुठेतरी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नागरिक देखील आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलंय. निवडणुकीवर देखील बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला आहे आणि पालकमंत्री विखे पाटील यांच्यासह सुजय विखे पाटील यांच्यावरती देखील गंभीर आरोप त्यांनी केला आहे. आजची जी घटना घडली आहे ही त्यांच्याच गुंडांकडनं घडली असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shrirampur, Ahilyanagar.
होती या.